मंडळी, समोर तुम्ही बघू शकता गट क्रमांक बावन्न मध्ये भुंगा आणि मेहरबान सारख्या गाडीचा आज मला वाटतं पराभव झालाय, पण तो लॉबी मुळे झालाय. पण ज्या गट क्रमांक बावन्न मध्ये गाडी उतरली त्या गाडीची मुलाखत घेऊया. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा आणि बैलाचं नाव सांगा.
माझं नाव जयेश जाधव, काटेमानिवली. बैलाचं नाव बादशाह.
बादशाह.
बादशाह बैल आदतमध्ये खूप वरती खटाव तालुक्यात एक नंबरला होता. काही कारण बैल बॅकफुटला आलता. आज बैल वरती जाणार आहे दोन दिवसात. रात्री वगैरे एकच म्हणणं होतं, काहीतरी कर, कुठेतरी आम्हाला चांगले दिवस दाखव, परत नावात आण मला, जे बैलांनी केलं.
बरोबर आहे. म्हणजे
आणि आपले जे मेहरबानचे मालक आणि काना पाटील आणि महबूबचे मालक, या दोन दोन्ही मालक मला भेटले.
काना पाटील.
मी त्यांना हात मिळवला जाऊन, दादा आवडलो तो बैल माझा होता आणि मला तुमच्या गाडीवर खूप म्हणजे बाजूला गाड्या पण झुपल्या नव्हत्या काही काहींनी. आणि आम्ही बिनजोड खेळायच्या हिशोबाने पण पोरांना नोंदणी केली, जाऊ जे होईल ते बघू. आणि सत्यपणे सांगतो, आठ वाजता घरातून निघलो, साडे अकराला पोहोचलो. बैल खुटीला बांधलेला, आम्ही डायरेक्ट खाल्लेले, पाणी पण नाही गेले एवढी म्हणजे. आणि आम्ही एवढीच पोरं आलोत, आमची पोरं पण नाही.
बरोबर आहे.
आधी ड्रायव्हर आमचे मानेरेवाले आहेत, यांना आम्ही एका शब्दाने दादा गाडी हाकलेला आहे. आणि आमच्याजवळ पळाला बादल वजीर, गोपाल बाबा महाराज यांचा वजीर पळतोय, त्यांचे एकही माणूस आलाय.
वजीर.
दादानी सागर भाईनी मला एका शब्दावर बैल दिला, जे गोट्यात जा आणि बैल घेऊन जा. मी सकाळी गेलो, गोट्यातून बैल सोडला, मी टेम्पोत भरलाय बैल, त्यांचा एकही माणूस नाही आलाय. आणि बैलाने आज नाव कुठेतरी थोडं परत बॅकफुटून पुढे आणलेलं आहे.
बरोबर आहे.
हा,
आणि मला वाटतं कानाशेठ पाटील त्यांची मी मुलाखत पण घेतली, कुठेतरी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या.
दिल्या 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 दादांनी, आम्ही एकत्रच होतो.
आणि बरोबर आहे. मग अपेक्षा होती का ती गाडी लॉबी होईल आणि आपला निकाल
दादा डायरेक्ट तुम्हाला सांगतो, आम्ही बिनजोड खेळायच्या हिशोबाने आलेलो आहे. आम्ही बोललो पळू आलोय, नोंद केलेली होती, पळू ना गाडी बसल हा मन मनातच नव्हतं का गाडी आपली बसल, कारण आज टॉपचा महाराष्ट्रातला बैल महबूब भुंगा हे आहेत त्यांना मेहरबान, तर ह्यांना आपण आपण त्यांच्या नका एवढे पण नाही, पण आज त्यांचं काय लॉबी झालं, त्यांनी आम्हाला टाकलेले होते.
भुंगा.
दोन नंबरला आमची गाडी उतरली, पंचांनी कमिटीने योग्य निर्णय देऊन आम्हाला विजय घोषित केला. म्हणजे
बरोबर आहे. आणि कुठेतरी त्याही पण मान्य केला. बघा मोठं गाड्या मालक तीच आहे,
हो, त्यांनी भरपूर म्हणजे डायरेक्ट मान्य केलं का दादा आमची गाडी जर तासातून बाद असेल, बैल गेला असेल तर आम्ही, त्यांनी स्वतःहून केलं,
इतकंच नाही तर त्यांची जी गाडी लॉबी झाली ना, तो निकाल त्यांनी मान्य केल्यानंतर समालोचकांना पाचशे रुपयाची पारितोषिक सुद्धा दिली.
मान्य दिलेली हो,
कुठेतरी एक खरंपणा म्हणजे काय असं दाखवून दिलं.
दाखवून दिले दादांनी, एक नंबर.
जसं तुमचं आता याचं नाव काय, बादशाह आणि बादल वजीर अशी गाडी पळाली, तर पहिला तुम्ही सांगितलं अचानक घडून आला आणि बैल घेऊन जावा, मालक कोण आला.
बादशाह वजीर वजीर हा आले ना मालक, पण कोणच नाही, पोर नाही, पोरं आली एक त्यांची, तरी आणलंय.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता मला वाटतं पाऊस पण येत आहे, तर नक्कीच मला वाटतं सेमी व्हावं का नाही हो, पण आज मोठा एक गुलाल म्हणजे
आमच्या गुलालच झालेला आहे, <laughs> आमच्या गुलालच झालेला आहे.
गुलालच झाला तुमच्या आधी. बरोबर आहे. ते बैल आहेत दोघं पण त्यांच्याविषयी काय बोलायला, मेहरबान आणि भुंगा, कारण मागच्या सीझनला ना इथे मैदान झालं, मागच्या घेतलेली एक ना.
हो हो, त्यांनी फायनल घेतलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला आमच्या गाडी त्यांच्या आमच्या बाजूला चारही गाड्या झुपल्या नव्हत्या. आम्ही खूप घाबरवतो, गाड्या कोण नाही, आपण कुठं आलो इथे शानपणा करायला. पोरांबाई जे होईल ते होईल, बैल पळवायचा आणि दोन दिवसात परत घाटा पाठवायचा, होईल ते होईल.
म्हणून पण ते बैल महाराष्ट्राचे एक नंबर आहेत दोन्ही.
बरोबर आहे. बादशाह करून काय अपेक्षा असतील आता पुढे?
बादशाने जे आदत मी नाव केलं होतं माझं, आपल्या महाभारतला टू व्हीलरवर जिंकलेले खूप नाव केलेलं. बादशाकडून आता परत अपेक्षा आहे का त्यांनी परत एक थोडंसं मालकाचं नाव ठेवा बस, आणि त्याचं नाव ठेवा जसं आहे तसं कायम ठेवा.
बरोबर आहे. बरोबर
काटेमानिवली गावाचं पण थोडं नाव वरती ठेवा.
बरोबर.
बादशाला ओळखतात काही ठिकाणी, चांगल्या प्रकारे ओळखतात.
पण आजपासून मला वाटतं बादशाची खूप जास्त ओळख होणार आहे, कारण माझ्या चॅनलवर व्हिडिओ आला नक्कीच मला वाटतं आज खूप साऱ्या कमेंट बादशाह येणार आहेत.
होय.
कुठेतरी चांगला असं काम त्यांनी केलंय. बरे दोन नंबरला उतरला पण कुठेतरी
दादा एक बोलू का, तुमचं लक्ष नव्हतं, आम्ही तुम्हाला बोलवलं आता.
बरोबर आहे.
आणि दादा बघा जरा आमच्याकडे पण थोडा बोललो का नाही तुम्हाला?
चालेल चालेल. कारण कुठेतरी बघा आता पण मी मला बैला इथं भरपूर ठिकाणी बांधल्यात, मला भरपूर मुलाखती राहिल्यात, पण मला कसं समजलं नाही.
हा, पण तुम्हाला लक्ष नाही
पण ज्या वेळेला तुमचा तिथे निकाल झाला होता ना, मी काना शेटची नक्कीच आवर्जून मुलाखत घेतली. कुठेतरी त्या गाडा मालकांना एक चांगला असा न्याय मिळवून दिला तुम्ही आणि त्याच्यासाठी शुभेच्छा त्या पण दिल्या तुम्ही.
नाही दादा, हो हो.
आणि खरोखर बादशानी आता अपेक्षा काय असते सेमीला?
सेमीला कुठेही लावू बादशाह थोडा पळाला ना आम्हाला बादशाह पळेल काय पळायचं तर पद्धतीने पळू द्या, आम्ही मान्य आहे त्याचा जो पण निकाल असेल तो मान्य आता, कारण का आम्ही गटामध्येच विजय झालेलो एक नंबरला.
चालेल, बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. तुमची जे पण काय आधी ड्रायव्हर गाडी कोणी पलवली सांगा ना?
आधी ड्रायव्हर, हे ड्रायव्हर आहेत आमचे, आधी ड्रायव्हर मानेरकर.
तुम्हीच पलवली का गाडी?
हा.
थांबा एक मिनिट. समोर तुम्ही बघू शकता आपले आधी ड्रायव्हर ज्यांनी आज बादशाची गाडी पलवली आणि भुंगा आणि मेहरबान गाडी बाजूला असताना काय मनामध्ये धाकधुकी होती?
काय नाही होते बोलो आपण, काय इतकी मोठी गाडी आहे, माल माझ्याकडून तर अपेक्षा पण नव्हती गाडी बसेल म्हणून, पण ती गाडी जेव्हा लॉबी टच झाली जेव्हा मी बघितला, या दादांना सांगितलं की गाडी आपली लागली, तरी आम्ही बोललो पहिले निर्णय कमिटी देईल ते बघू आपण, बोललो डायरेक्ट बैलावर तिथं घेऊन नाही जायची, बोलो अंक बिंक टाकू नका. आम्ही भरपूर सर थांबलो तिथं, कमिटीने निकाल दिला तेव्हाच आम्ही बैलांना हे टाकले अंक बिंक. आणि आपला मानेरेचा बादल त्यांनी पण सकाळी मीच बसलेलो, चांगला प्रकारे गट काढला अंतरात.
चालेल, धन्यवाद. चांगल्या गाड्या पलवल्या आणि खरोखर आज पाऊस पण आलाय मित्रांनो. चला आता आपण बघूया काय होतं. पण तुम्हाला आजच्या गुलालासाठी सेमीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ.
तर मित्रांनो पाऊस भरपूर जोरात आला आहे, बघूया आपण मैदान होतंय का नव्हतं. पण भरपूर साऱ्या व्हिडिओ काढल्यात मी, त्या नक्की तुम्हाला संध्याकाळी पाहायला मिळतील.